खूप स्वावलंबी, कर्तृत्ववान असं आयुष्य जगत असतो. अर्थात असतो आम्ही तशा. आणि आपल्या माणसाने हे समजून घ्यावं असंही वाटत असतं. पण या सगळ्यात एखादा दिवस येतो ना जेव्हा तुम्हाला दुसऱ्यावर विसंबवून घ्यावं स्वतःला असं वाटतं. कोणाचा तरी आधार शोधावा, आपल्या मनावरचं सगळं ओझं आहे ना कोणावर तरी सोपवावं, आपल्या माणसावर. आणि ती आपलेपणाची फिलिंग जी असते ना ती एक्सपिरियन्स करावी असं वाटतं मला. खरं सांगते, हे सगळं ज्या क्षणी कळलं त्या क्षणी सगळ्यात आधी तुमच्या जवळ यावं आणि हे सगळं सांगून टाकावं असं वाटलं होतं मला. पण मग वाटलं ती पण आपलीच माणसं आहेत. स्वातीताई आणि जीजू, त्यांच्या डोळ्यातला स्वावलंबीपणा जो होता ना तो आठवून मी मी नाही सांगू शकले. तुम्ही भाऊ आहात ना, तुम्हाला सांगितलं असतं तर काय तुम्ही असा सॉल्व्ह केला असतात त्यांचा प्रॉब्लेम. पण त्यांना ते त्या क्षणी आवडलं असतं का हे कळलंच नाही आणि लपवलं तुमच्यापासून सगळं. I am sorry.
खरंच सॉल्व्ह केलं असतं, ते पण त्यांचा मान राखून.
इव्हन बेटर, आपण आपण मिळून सॉल्व्ह केलं असतं ना एकत्र.
एकत्र.
Thank you.
Thank you.
नात्यामध्ये ना प्रेमापेक्षा पण जास्त विश्वास महत्वाचा असतो.